नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
स्ववयमशक्ती क्रेडिट को-ऑप सोसायटी लिमिटेड, खापरखेडा यांना प्रतिष्ठित बँको ब्लू रिबन पुरस्कार 2024 प्रदान. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील खापरखेडा येथील स्वयंशक्ती क्रेडिट को-ऑप सोसायटी लिमिटेड, खापरखेडा यांना बँको ब्लू रिबन पुरस्कार 2024 हा प्रतिष्ठित सन्मान प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार अंबे व्हॅली सिटी, लोणावळा येथे झालेल्या भव्य सोहळ्यात संस्थेला प्रदान करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष अनिल प्रभाकर गोमकाळे तसेच तुषार गोरले आणि पवन गोमकाळे हे विशेष उपस्थित होते. या सन्मानामुळे संस्थेच्या उत्कृष्ट आर्थिक व्यवस्थापनाची आणि पारदर्शक कारभाराची दखल घेतली गेली आहे. पुरस्कार स्वीकारताना अध्यक्ष श्री अनिल प्रभाकर गोमकाळे म्हणाले, हा पुरस्कार आमच्या संस्थेच्या सर्व सभासद, ठेवीदार आणि कर्मचारी वर्गाच्या मेहनतीचे फळ आहे. आम्ही आमच्या ग्राहकांना सर्वोत्तम सेवा देण्यासाठी कटिबद्ध आहोत. भविष्यातही आम्ही संस्थेच्या प्रगतीसाठी अधिक मेहनत घेऊ. हा पुरस्कार सहकारी बँकिंग आणि पतसंस्थांच्या क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी दिला जातो. स्वयंशक्ती क्रेडिट को-ऑप सोसायटीने आपल्या उत्तम आर्थिक व्यवस्थापन, सभासद सेवा आणि तांत्रिक सुधारणा यामुळे हा प्रतिष्ठित पुरस्कार पटकावला आहे. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.